नमस्कार, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र. हो हो, तुम्ही बरोबर वाचलं. मी दादरचा कबूतर बोलतोय. હું દાદરનું કબૂતર બોલું છું. बरोबर. आहो कबूतर, तुमची ही भांडणं बघून अक्षरशः माझ्या डोक्याचं दही झालं. માથુંનું દહીં થઈ ગયું મારું. मी कबूतर म्हणजे प्रेमाचं प्रतीक. पंडित जवाहरलाल नेहरूंनी आज 15 ऑगस्ट दिवशी मला उडवून देश स्वातंत्र्य झाला असं घोषित केलं. पण अहो, पण तुम्ही मला पण सोडलं नाही. माझ्यामुळे तुमची जणू काही लढाईच चालू झाली आहे. हो, माझ्यासाठी तुम्ही जो हा अट्टहास करताय, जी तुमची जी बोलतात ना, जी धरपकड चालली आहे, पोलिसांबरोबर जो राडा चाललाय, त्याच्यामुळे अक्षरशः मी पागल झालोय. હું ગાડું થઈ ગયું, ગાડું. સાંભળ્યા બધાનું? जसं माणसाला परमेश्वराने, निसर्गाने बुद्धी दिली आहे, तशी मला तुमच्या इतकी नाही. સાંભળ્યા, મને તમારું જેટલી નહીં તી, મનુષ્ય પ્રાણી જેટલી નથી, पण थोडीफार बुद्धी दिली आहे, जे मी स्वतःचं पोट स्वतः भरू शकतो. तुम्ही मला दाणे टाकणार आणि मी ते चारून चारून माझं पोट फुगवणार, हे शक्य नाही. मला स्वतःला माझं अन्न शोधता येतंय. आणि माझे हे जैन धर्मीय किती भूतदयाप्रेमी. तुम्ही तुमचं माझ्यावरचं प्रेम दाखवताय, पण तुम्हाला कळतंय का, त्याच्या मागे माझ्या विष्ठेमुळे, माझ्या पंखांमुळे किती जणांना आजार होतोय? हो, तो प्रत्येकालाच होईल असं काही नाही. સાંભળ્યા, કોરોના આયા તો બધાનું કોરોના થયા નહીં, એકનું થયા, એકનું નથી થયા. म्हणून तुम्ही मला दाणे टाकतायत, त्याच्या मागचा तुमचा हेतू चांगला आहे, पण त्याच्यामुळे खूप समाजाचं नुकसान होतंय. तुम्हाला माझा सांभाळच करायचा आहे, माझ्यावर भूतदयाच करायची आहे, तर सगळ्यांनी, सगळ्या मनुष्य प्राण्यांनी एक गोष्ट करा की माझ्यासाठी झाडं लावा, झाडं जगवा. अहो, पूर्वीसारखी जंगलं तयार करा. ही तुमची सिमेंटची जंगलं उभी राहिली आहेत ना, मला काय, पण तुम्हाला सुद्धा त्यात श्वास घेता येत नाही.
तर मी सगळ्यांना सांगतोय, माझ्यासाठी तुम्ही हे जे तुमच्या शक्तीचं प्रदर्शन, काय तुमचं ते राजकारण आहे का धर्मकारण आहे ते मला माहीत नाही. फक्त एवढंच करा, जर तुम्हाला माझ्यासाठी काय करायचंय, इतर प्राण्यांसाठी, पशुपक्ष्यांसाठी करायचंय, तर प्लीज मी विनंती करतो, હું વિનંતી કરું છું की तुम्ही जंगलं लावा, जंगलं करा, झाडं लावा आणि झाडं जगवा. त्या झाडांमुळे मी स्वतः माझं अन्न शोधील आणि तुम्हाला सुद्धा चांगला श्वास, ऑक्सिजन मिळेल. माझ्यासाठी तुम्ही भांडू नका. म्हणून હું કબૂતર છું, હા. આ मैंने प्यार कियाમાં હતા ના, એ જ मी प्रेमाचा संदेश देणारा प्राणी आहे. तुम्ही स्वतः जगा आणि इतर प्राण्यांना, पशुपक्ष्यांना जगू द्या. माझा उद्देश तुमच्या लक्षात आला ना की सगळ्यांनी, कोणत्याही जाती धर्मांच्या मनुष्य प्राण्यांनी माझ्यासाठी लढाई करू नका, तर निसर्गाला जगवा. જય મહારાષ્ટ્ર. અને બધા મારું જૈન ધર્મીઓનું, ગુજરાતી ધર્મીઓનું જય જિનેન્દ્ર, જય જિનેન્દ્ર.